सस्नेह स्वागत आहे आपलं दापोली किनाऱ्यामध्ये. आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. अगदी झटपट होणारं आणि खूपच छान चवीचं, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण बनवणार आहोत. बनवायची पद्धत जरी साधी सोपी असली तरी वांग्याचं भरीत आपलं खूपच छान चवीचं बनणार आहे. तर बघा, त्यासाठीचं आपण साहित्य काय घेतलं आहे ते बघूया. 2 कांदे चिरून घेतले आहेत मध्यम आकाराचे, लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. 15-16 लसणाच्या पाकळ्या होत्या आणि 6-7 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याचा ठेचा बनवला आहे. मिरच्या आपण आपल्या चवीनुसार घ्यायच्या, आपल्याला किती तिखट चालेल. आणि बघा, भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर धुवून आणि चिरून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि आपल्याला इथे मोहरी आणि जिरे लागणार आहे आणि हळद लागणार आहे. आणि बघा, त्यासाठी आपण ही मस्तपैकी अशी वांगी घेतली आहेत भरीत बनवायला. आणि आपल्याला मीठ लागणार आहे, हिंग लागणार आहे. तर आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. ही वांगी आपण भाजून घेणार आहोत गॅसवर. त्यासाठी बघा, याला ही अशी चीर द्यायची मधून, म्हणजे भाजताना आतसुद्धा वाफ गेली पाहिजे आणि वांगं छान सॉफ्ट झालं पाहिजे. हे बघा, हे असं. आता ह्याला ना, ह्या वांगी आपण चीर पाडून घेतलेली आहे. आता ह्याला आपण तेल लावून घेणार आहोत. हे बघा, इकडे आपण वांगी ठेवलेली आहेत ही दोन. ही आता आपण ना गॅसवर भाजून घेऊया अशी. एकीकडे ही वांगी भाजून होत आहेत, तर दुसरीकडे आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅस चालू करूया आणि गॅसवर भांडं ठेवूया. आणि त्यामध्ये बघा अशी ही मस्त मोहरी घालायची, तेल घेऊया. हे बघा, ही वांगी आहेत ना, आपण सर्व बाजूने अशी भाजून घ्यायची आहेत. हे बघा, ही तर मोहरी घातली आहे ना, आता आपण जिरं घालूया. बघा, फ्रेश कढीपत्ता घालूया आणि ह्याच्यामध्ये अशी भरपूर कोथिंबीर घालूया, अर्धा चमचा हिंग घालूया, परतून घेऊया. आणि हा लसूण मिरचीचा ठेचा बनवला आहे ना, तो घालूया यात. तोही छान असा खमंग परतून घेऊया. ही बघा, ही वांगी ना अशी सर्व बाजूने आपल्याला भाजून घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीचा ठेचा यात घातलाय, तो छान असा मस्त परतून घेऊया. या भाजीला ना या लसूण मिरचीच्या ठेच्याची चव जास्त येते, त्यामुळे हा खमंग असा परतून घ्यायचा. अगदी टिफिनवर पण द्यायला ही भाजी झटपट होणारी भाजी आहे. लसूण मिरचीचा ठेचा चांगला परतून झाला. आता आपण यामध्ये ना एक कांदे घालूया. कांदा सुद्धा छान गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घेऊया.
बघा मस्त वांगी भाजून झालेली आहेत. आता ना ह्याचे हे साल आपण काढून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीनं ना साल काढून घ्यायचं. थोडी गार झाल्यावर मग साल काढायची, नाही तर हात भाजेल. थोडं गार होऊ देऊया आणि नंतर मग ह्याची वरची जी साल आहे ती काढायची. हे बघा ह्याचा असं ना साल काढून घ्यायचं. हे बघा आपण अशा पद्धतीनं या वांग्याची साल काढून घेऊया. हे बघा वांग्यांची आपण मस्त साल काढून घेतलेली आहेत. वांग्याला आपण जेव्हा मधून चीर देतो ना तेव्हा चेक करायची वांगी किडलेली आहेत की नाही ते. बघा कांदा सुद्धा मस्त गुलाबी रंगात परतून झालाय. बघा अगदी झटपट झाली की नाही. सकाळच्या घाईच्या वेळेस सुद्धा आपण टिफिनवर आपण ही भाजी देऊ शकतो अशा पद्धतीने बनवली तर. कांदा परतून झाला की आपण ना आता हे मॅश करून घेऊया. हळद घालायची, थोडी परतून घेऊया आणि कोथिंबीर आहे ना ती पण त्यातली पण थोडी कोथिंबीर घालूया. असं परतून घेऊया. बघा, छान परतून झालं ना की आपण हे वांगी अशी मॅश करून घेतलीत ती घालूया यामध्ये. मीठ घालूया चवीनुसार आणि मस्त ही भाजी परतून घेऊया. आणि साधी सोपी पद्धतीची भाजी आहे तरीसुद्धा खूप छान चवीची होते. आपण यामध्ये भरपूर असा लसूण आणि मिरचीचा ठेचा घातला आहे आणि भरपूर कोथिंबीरीचा वापर केला आहे. खूप स्वादिष्ट ही भाजी होते. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मस्त असं परतून झालेलं आहे. बघा ही वांग्याची देठं आहेत ना ही सुद्धा मी यात घालणार आहे. पुन्हा आपण आता यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. हे बघा भरपूर अशी कोथिंबीरचा वापर केलेला आहे यामध्ये. मस्त असं मिक्स करायचं. बघा किती छान दिसतंय. हे बघा खूप छान चवीचं झालं आहे. बघा आता आपण हे खाण्यासाठी काढून घेऊया. मस्तपैकी वांग्याचं भरीत झालेलं आहे. थोडी मस्त आपण हे कोथिंबीर ठेवूया त्याच्यावर. बघा झटपट होणार, अगदी 10 मिनिटात होणारं वांग्याचं भरीत आपण तयार केलं आहे. खूपच छान चवीचं झालं आहे. तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.